हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, आजचा वार आहे रविवार, म्हणजे मागच्या रविवारचा व्हिडिओ आहे, 8 दिवसापूर्वीचा व्हिडिओ. खूपच लेट आलेला आहे, पण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर तूर डाळ आणूनच ठेवलेली होती किराण्यामध्ये, बरणीतली संपली होती, तर बरणी तूर डाळीची भरून ठेवली आणि मला करायचं आहे इडलीसाठी सांबर. तर शनिवारीच आहे ना इडलीचा तांदूळ आणि डाळ भिजत ठेवली होती घालून, तर संध्याकाळून वाटली आणि आता करणार आहे इडली. तर सर्वात आधी कुकरला सांबरसाठी तूर डाळ आणि शेवग्याच्या शेंगा शिजायला टाकते. तर तूर डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि मी तूर डाळ वापरताना फटका तूर डाळ वापरते, खूप छान असते फटका तूर डाळ आणि मस्त पटकन पण शिजते. तर 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. शेवग्याच्या शेंगा पण चिरून ठेवलेल्या आहेत, तर त्या पण स्वच्छ धुतल्या आणि आता कुकरला लावून देते. तूर डाळ आणि शेवग्याच्या शेंगा एकत्र 3 शिट्ट्या होऊन देते, म्हणजे तूर डाळ पण आणि शेवग्याच्या शेंगा पण एकदम मस्त शिजतील. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला ना तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुरीची डाळ आणि शेवग्याच्या शेंगा सांबरसाठी कुकरला लावले होते, ते बघा पाणी कमी पडल्यामुळं डाळीमध्ये अंदाज नाही आला, तर कुकर जळाला. वरची वरची डाळ काढून घेतली आहे. पुन्हा थोडीशी आता तूर डाळ कुकरला लावायला लागल. कुकर पाण्यामध्ये भिजत ठेवते, तर असं एखाद्या दिवशी होतंय. <laughs> मला वास आला, मग मी पटकन गॅस बंद केला आणि कुकर थंड पाण्यामध्ये नळाखाली ठेवला, नाहीतर ही पण डाळ सर्व काही जळून गेली असती. इथं इडली पात्र स्वच्छ धुवून घेतलं, कारण ते ठेवून दिलेलं असतं ना, तर मग म्हटलं चला स्वच्छ धुवून घेऊ आणि कोरडं करून घेतलं. तर इडली पात्रामध्ये पाणी ठेवलं आहे, अर्धा लिंबू टाकलं, पाणी गरम व्हायला ठेवते, तोपर्यंत इकडं इडलीची तयारी करून घेते. तर हे बघा इथं इडलीचं पीठ भिजत ठेवलं होतं रात्री. थंडी असल्यामुळं काही इडलीचं पीठ फुगलंच नाही, उन्हाळ्यामध्ये खूप छान फुलतंय, पण आता काही नाही फुगलं. आता सर्व पिठाची मला इडली बनवायची आहे, तर मी आता मीठ टाकून घेते चवीनुसार, व्यवस्थित मिक्स करून द्यायचं आहे.
आणि तुम्हाला असं वाटायचं का थोडीशी काळं पीठ का दिसतंय, तर सफेद उडदाची डाळ थोडी होती. मग जी सालाची उडदाची डाळ होती ना, काळे सालांची, ती भिजत घातली होती. तिचे टलकर सर्वच काढले होते, पण एखादं अर्धं राहिलं ना, त्याच्यामुळे थोडंसं काळपट दिसतंय. आणि ती घरी बनवलेली उडदाची डाळ आहे. इनो टाकायची होती, पण इनो संपला आहे आता. आधी क्लासला गेला आहे, त्याला सांगितलं इनो आणायला, पण उशीर होईल. मग आता मी थोडासा खायचा सोडा टाकते, खूप जास्त नाही, थोडा. आणि तो पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, म्हणजे इडली आहे ना मऊ होते आणि जाळीदार होते. आता इथं सर्व इडली पात्राला आहे ना तेल लावून घेते, म्हणजे ना इडली पात्राला आहे ना इडली चिटकत नाही, नाहीतर बिना तेलाची ना पटकन चिटकून राहते, लवकर निघत नाही. तर सर्व पात्रांना आहे ना इथं तेल चोळून घेते. आता 15 मिनिटासाठी इडली तयार व्हायला ठेवायची. खूप छान आणि सॉफ्ट इडली होते. घड्याळ लावायचं आणि वाफ जाते ना, त्याच्यामुळं वरतून आहे ना मी खलबत्ता ठेवला आहे जड म्हणून झाकणावरती. रीतीची गाडी उतरवायचं काम चालू आहे. पुन्हा आता कुकरला डाळ लावते. परत एकदा तूरडाळीचा कुकर लावला. इथं थोडासा चहा ठेवलाय माझ्यासाठी. आता एकीकडे इडली तयार होते, तर माझ्याकडे वेळ आहे. तर काल गादीचा आहे ना कवर धुवून टाकला होता, तर आज म्हटलं लगेच सकाळीच घालून देऊया, म्हणजे दुसरं बेडशीट पण अंथरायला गादीवरती. आणि मी साडीचा शिवलेला कवर आहे. मी गाद्यांना आहे ना घरच्या घरीच साडी, जी जुनी साडी असते ना वापरून टाकलेली, त्याचेच कवर शिवते. माझ्याकडे शिलाई मशीन पण आहे, तर हा एक उपयोग मी छानपैकी करते. आणि मस्त घरच्या घरी कवर असतात. विकत्रीचे ते चैनचे घ्यायचे आणि ते कपडा पण त्याचा चांगला नसतो ना, तर ते पटकन खराब पण होऊन जातात. आणि साडीचे शिवले ना तर भरपूर टिकतात, म्हणजे कमीत कमी 2-3 वर्ष तरी व्यवस्थित टिकतात, बघायला लागत नाही. आणि ते आपण विकत्रीचे घेतो ना चैनचे, तर त्याचा कपडा एकदमच खराब राहतो, एक धुण्यामध्ये पण ते खराब होऊन जातात. एकटीनंच गादीला कवर पण घातला आणि गादी ना जरा खाली ओढून घेतली होती, तर एकटीनंच ढकलली पण वरती बेडवर, कारण घरामध्ये कोणीच नाही आहे, हे पण वरती काम चालू आहे ना, तर तिकडे आहे. तर मग म्हटलं चला त्यांना आवाज द्या गादीवरती बेडवर ठेवायच्यासाठी, तर माझे मीच करून घेतलं. जे जे कामं आपल्याला येतात, आपल्याकडून होतील ते कामं आपल्या आपणच करून घ्यायचे असतात. मस्त इडली झाली, एकदम सॉफ्ट सॉफ्ट झाली आहे.
पातेल्यामध्ये तेल तापलं आहे, आता आपण जिरा मोहरी फोडणी देऊन घेऊया. जिरा टाकला आहे, मोहरी टाकते, थोडेसे मेथीचे दाणे टाकते, बारीक ठेचलेला लसूण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तेल थोडं कमी झालं होतं, अजून तेल टाकलं आहे. छानपैकी सर्व तेलामध्ये तळून घ्यायचं आहे, म्हणजे जिरा मोहरीची फोडणी देऊन घ्यायची आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथं सांबर मसाला, हळद पावडर, लाल तिखट हे सर्व मसाले तेलामध्ये टाकून घ्यायचे, व्यवस्थित मिक्स करायचे आहे. आता इथं तुरीची डाळ आणि शेवग्याच्या शेंगा शिजवून घेतल्या आहे कुकरला, ते सर्व टाकून घ्यायचे आहे. तुम्हाला याच्यामध्ये दुसऱ्या भाज्या टाकायच्या असल्या तर तुम्ही टाकू शकता, पण मला दुसऱ्या कोणत्याच भाज्या नाही टाकायच्या. मुलांनी सांगितले का दुसऱ्या भाज्या नको मम्मी टाकू, त्याच्यामुळं मग नाही टाकत. आता इथं गरम पाणी टाकायचं. आता इथं चिंचेचा कोळ टाकून घेणार आहे. माझ्याकडे चिंच आहेत, त्याच्यामुळे मी चिंच आहे ना भिजत ठेवली होती आणि ती गाळून घेतली. चिंचामध्ये खडे वगैरे राहतात, त्याच्यामुळे गाळून घ्यायचं आहे. थोडासा थोडा गूळ टाकला आहे. आता इथं चवीनुसार मीठ टाकून घेते. छानपैकी मिक्स करून द्यायचं आहे. आता इथं उकळी येऊन देते आणि वरतून कोथिंबीर टाकते. तर मस्तपैकी सांबर तयार झालं आहे, इडली पण तयार झाली आहे. चटणी शेंगदाण्याची करायची होती, पण मुलांना नाही आवडत, त्याच्यामुळं त्यांना सर्वांना सांबरच खायचं आहे, मग शेंगदाणा चटणी नाही बनवत. हे बघा माझ्याकडे किती चिंचा आहेत. फ्रीजमध्ये मी ठेवून दिले आहे व्यवस्थित, असं पॅक करून ठेवते, जेव्हा गरज असली का तेव्हाच काढते. बघा मस्त सांबर तयार झालं आहे.
आता इथं सर्वांना नाश्ता करायला देते. गुलाबजाम पण बनवेल होते आणि आज नाश्ता करायला कॉन्ट्रॅक्टर भाऊ पण आहे, साहेबांचे एक मित्र आहे आणि कॉन्ट्रॅक्टर भाऊ जेवण करायला पण दुपारचा आहे. तर इथं माझा लगेच स्वयंपाकाची सुरुवाती झाली. मटणाचा स्वयंपाक आहे.
मटणाची भाजी शिजायला टाकली होती.
छानपैकी इथं मटण सर्वात आधी शिजवून घेतलं आणि आता वाटण केलेलं आहे. तर
मसाल्याचं वाटण तयार करून ठेवलं आहे. मसाला वाटताना कांदा घेतला होता, खोबरं, लसूण, अद्रक, कढीपत्ता आणि कोथिंबीर हे सर्व मिक्सरला बारीक वाटून घेतलं.
कांदा, लसूण, खोबरं, अद्रक हे सर्व तळून घेतलं होतं तेलामध्ये. कांदा आणि खोबरं आहे ना गॅसवर भाजून घेतलं होतं आणि त्याच्यानंतर मिक्सरला हे वाटण करून घेतलं आहे. तर आता भाजीला फोडणी द्यायची आहे. एकदम मस्त भाजी शिजली. भाजी एकदम मस्त शिजले. कमीत कमी 6 किंवा 7 शिट्ट्या केल्या आहे तर छान अशी भाजी शिजली. बोकड्याचं मटण आहे. पातेल्यामध्ये तेल तापायला ठेवलं आहे. जिरे टाकून फोडणी देऊन घेते. त्यामध्ये ना सर्व वाटण केलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. आपण लाल तिखट, हळदी पावडर आणि ते टाकलं ना का तेलात पटकन जळून जाते, त्याच्यामुळे मसाला टाकायचा आहे कधी पण तेलावरती. आता लाल तिखट, हळदी पावडर, घरचा काळा मसाला आणि व्यवस्थितपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मटण मसाला पण आहे तर तो पण टाकून घेणार आहे. छानपैकी तेल सुटोपर्यंत छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेस आपण वाटण करतो ना तर पाण्याचा वापर वाटणामध्ये कमी करायचा, नाही तर काय होतं मग मसाला असा आहे ना उडतो, त्याच्यामुळेच आहे ना पाण्याचा वापर कमी करायचा. छानपैकी एकदम बारीक वाटण करून घ्यायचं आहे. लहान भांड्यामध्ये कधी वाटण करताना करायचं म्हणजे एकदम बारीक वाटण तयार होतं. तर छान इथे ना तेल मसाल्याला सुटून देते आणि त्याच्यानंतर जे शिजलेलं मटण टाकून घ्यायचं आहे. तर ते सूप आहे ना लहान मुलांना वगैरे तुम्ही प्यायला दिलं भातासोबत वगैरे ना तरी खूप छान लागतं, किंवा आजारी माणूस असलं घरामध्ये कोणी पेशंट वगैरे तर छान लागतं द्यायचं, किंवा असं एरवी पण द्यायचं. मी आमच्या साहेबांना देते, त्यांना आहे ना ते सूप आवडतं शिजलेलं मटणाचं, त्याच्यामुळे ज्या वेळेस मी मटणाची भाजी बनवते ना आता आवर्जून त्यांना एकट्याला ते आवडतं सूप तर त्यांना प्यायला देते. तर इथं मी आता जी शिजलेली भाजी होती ना ती सर्व टाकून घेतली आहे वाटणामध्ये आणि गरम पाणी केलं होतं. जर मला भाजी वाढवायची असेल तर वाढू शकते. तर आज कॉन्ट्रॅक्टर भाऊंना पण जेवायला सांगितलेलं आहे, रविवार आहे, तर मग म्हटलं चला एरवी तर नाही वेळ मिळत, ऑफिसमध्ये असते, तर मग म्हटलं आज त्यांना पण जेवायला सांगू आणि सकाळी नाश्त्याला पण ते होते. तर इथं चवीनुसार मीठ टाकून घेते, मस्तपैकी भाजीला उकळी येऊन देते. उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकणार आहे. तर माझ्याकडे बघा घरचं तूप किती आहे, मी घरीच तूप बनवते, विकत्रीचं तूप मी वापरत नाही. जे डालडा वगैरे म्हणतो ना आपण, तो पण मी कधी माझ्या इथं आणत नाही, तर मी घरीच बनवते. आज बघा तूप पण घरी बनवलं आहे, ह्या छोट्या डब्यातलं आहे ना, ह्या आज बनवलेलं आहे, सकाळीच बनवून ठेवलं होतं आणि फ्रीजला ठेवलं होतं ना, त्याच्यामुळे ते मस्तपैकी
आले घराच्या आजूबाजूचं सर्व धुवून काढलं. उद्या बाहेर रांगोळी वगैरे काढायला लागेल, तर हे सर्वच धुवून काढलं. सतत धुतलं तरी पण आहे ना धूळ वगैरे होऊन खूपच घाण होतं आहे. हे झाडांवरती पण पाणी वरतून म्हणजे टाकलं ना तर एकदम छान हिरवेगार पानं झाले, नाहीतर आहे ना ते पण धुळीने एकदम भरले होते. दारातली वेलकमची हिरवी पायपुसणी स्वच्छ धुतली, लगेच झाडांना पण पाणी घालून दिलं. आज दिवसभर घातलेलं नव्हतं आणि 2-3 दिवस झाले झाडांना पाणीच नव्हतं. मग म्हटलं चला झाडांना पाणी घालूया. गालीचा एकदम स्वच्छ धुवून काढला.
एकदम मस्त असा गालीचा पण निघाला. आणि हे झाडं बघा, यांना पण सर्व पाणी वगैरे घातलं. हे झाडं पण एकदम छान दिसत आहे. त्यांची एकदम आंघोळच घातली झाडांची, तर हिरवेगार आणि मस्त दिसू राहिले. मोटरसायकल, स्कूटी पण धुवून घेतली. आणि आत्ता वाजले थंडी, 10 वाजले. एवढं काम करता करता भूक लागली. मग आता दूध गरम केलं आहे, दूध घ्यायचं आहे. जेवण वगैरे झाल्यानंतर हे काम आवरलं ना. हे बघा, स्कूटी, मोटरसायकल धुवून काढली. तुळशी वृंदावन पण बाहेरून स्वच्छ धुतलं. चला, आता लाईटी वगैरे बंद करते, थंडी वाजली आहे. जिना वरतून धुवत आले. इथं बघा, सगळे मीटर आहेत. आता इथं पुन्हा वरच्या फ्लॅटचे पण मीटर येतील. जिना वरतून धुवत आले, एकदम स्वच्छ. काचा वगैरे सगळं धुतलंय बघा, वरतून पाण्याचे टिपके पडू राहिले, जिना वरतून धुतलाय तर. चला, लाईटी बंद केल्या.
हा आहे 3 वर्षापूर्वीचा व्हिडिओ. आधीचा बड्डे होता. तर बड्डेच्या आदल्या दिवशी ना आम्ही हा व्हिडिओ टीव्हीवर लावून आणि बघितला होता. माझा दुसरा एक चॅनल आहे Sharada Marathi Vlogger, तर त्याच्यात 114 व्हिडिओ आहे. तर तो व्हिडिओ, सॉरी, तो चॅनल आम्ही बंद केला आहे. तर तुम्हाला बघायचं असलं तर तुम्ही बघू शकता. तर मग बसलो होतं, तर मग म्हटलं चला आधीचा बड्डेचा आपण व्हिडिओ तरी बघूया. तर बघा, म्हणजे अशी छोट्या मोठ्या आठवणी साठवून ठेवलेल्या आहेत, तर त्याच अशा बघायला मिळतात. तर 13 तारखेला संध्याकाळचं माझं सर्व काम वगैरे आवरलं, बाहेरचं धुतलं वगैरे, बसलं होतं. तर मग म्हटलं चला आधीच्या बड्डेचा एखादा व्हिडिओ तरी लावूया. तर लावला तर छान वाटलं. बघा, ही मी 2010मध्ये अशी दिसायचे, तर ते आहे. आणि 3 वर्षापूर्वीच आम्ही ना एक स्लॅब पण भरला होता मकर संक्रांतीच्या दिवशीच, म्हणजे आधीच्या वाढदिवसाच्या दिवशीच स्लॅब भरला होता. आणि मी बघा 2010मध्ये मी साहेब कसे दिसायचे. आधीच्या पहिले बड्डेचे हे फोटो आहेत, दिदी येते आणि आधी. तर हे आम्ही फिरायला गेलो होतो हैदराबादला, तिकडचे वगैरे फोटो लावलेले आहेत. तर म्हटलं चला जुन्या आठवणींना उजाळा देऊया आणि तुम्हाला पण दाखवूया का 2010मधले काही फोटो वगैरे होते, तर त्याच्यात आम्ही कसं दिसायचो की इथं आधीचा वाढदिवस साजरा केला होता, भाऊ माझा आलेला होता. तर चला आता मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.